आमच्या शाळेत आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने हे गीत.
माय सावित्री महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. मुलींना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्यात सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. उघडली तू मुली.
ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी कार्य करणारे श्री हर्षल खोसरे सर यांनी देखील आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावून मुलांना मार्गदर्शन केले.
भारतीय स्त्रियांना गुलामी आणि अज्ञानाच्या जोखडातून मुक्त करणाऱ्या, भारतीय भारतीय स्त्रियांच्या जीवनात शिक्षणरूपी क्रांती घडवून आणणाऱ्या,
दुष्काळात दीनदुबळ्या गरीब मुलांसाठी अन्नछत्र सुरू करणाऱ्या, केशोपन, सतीप्रथा, बालविवाह अशा अनिष्ट रूढी परंपरांच्या विरोधात बंड पुकारणाऱ्या.
आद्य कवयित्री, आद्य शिक्षिका, पहिली महिला शिक्षण तज्ज्ञ, ज्ञान ज्योती, क्रांती ज्योती सावित्रीबाई माई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांना क्रांतिकारक शुभेच्छा. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्रीबाई.
बाई, जे बळ तुम्ही तेव्हा सहन करण्यासाठी वापरलत तेच बळ आता आम्हाला अयोग्य गोष्टी नाकारण्यासाठी उपयोगी पडतंय.